नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. शिराळा येथील शेतकरी प्रकाश जानकर यांची विषारी औषध घेऊन आत्महत्या. परंडा तालुक्यातील शिराळा येथील प्रकाश महादेव जानकर या शेतकऱ्याने सलग दोन वर्षे द्राक्ष बाग फेल गेल्याने कर्ज फेडण्यास पैसे नसल्याने विषारी औषध प्राशन केले होते. गुरुवार दिनांक एकोणीस डिसेंबर रोजी विषारी औषध प्राशन केले होते. प्रकाश जानकर यांना बार्शी येथील जगदाळे मामा हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. उपचारादरम्यान शुक्रवार दिनांक वीस डिसेंबर रोजी शेतकरी प्रकाश जानकर यांचे निधन झाले. मृत शेतकरी प्रकाश जानकर यांच्यावर महाराष्ट्र ग्रामीण बँक परंडा शाखेचे तीन लाख रुपये, हात उसने तीन लाख रुपये असे सहा लाख रुपयांचे कर्ज होते. दोन वर्षे पीक निघत नसल्याने शेतकरी प्रकाश जानकर यांनी विषारी औषध घेऊन आत्महत्या केली. रयत संवादसाठी फारुख शेख, परंडा, धाराशिव.
अं, नाव काय, गाव कुठलं आणि काय घटना घडली नेमकं?
नाव आविष्कार प्रकाश जानकर, गाव शिराळा.
काय घडलं काय नेमकं, म्हणजे कशामुळं वडिलांनी औषध प्राशन केलं होतं?
कर्जामुळे, बँकेचं कर्ज आहे. सतत बाग, द्राक्ष बाग दोन तीन वर्षे फेल गेल्यामुळे, लोकांचे पैसे असल्यामुळे वडिलांनी औषध प्राशन केले.
साधारण किती लोकांचं किती पैसे होतं, बँकेचं किती कर्ज होतं, काय
बँकेचं तीन लाख, लोकांचं दोन तीन लाख रुपये कर्ज होतं.
काय बागेला नेमकं कशामुळं, किती एकर बाग होती, काय सांगा?
बाग एक एकर होती. बागेला पाणी न पुर पाणी नव्हतं, औषधांना पैसे नव्हतं, त्याच्या पाय बाग फेल गेली दोन वर्ष सलग.
काय नेमकं कधी औषध प्राशन केलं आणि कधी त्यांचा मृत्यू झाला वगैरे काय?
रात्री औषध प्राशन केलं, दुसऱ्या दिवशी सकाळी मृत्यू झाला.
काय नेमकं कशामुळं ते पैशांच्यामुळं अ, घरामध्ये टेन्शन होतं काय, काय तुमचं बोलणं व्हायचं त्याच्यामध्ये?
सतत बोलणं व्हायचं बसल्यावर, पैशांच्या टेन्शनमुळे त्यांनी औषध प्राशन केलं.
काय तुमची मागणी काय असणार आहे सरकारकडं आता?